निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं विषयांतर कसं करायचं हे त्यानं चांगलं कळलंय म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदीसोबत जाणार एन डी मध्ये जाणार जायचं ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला आपल्या माते समान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला त्या नानायकांबरोबर पुन्हा जायचं मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय त्यांना काय होत आहे की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःच अपयश झाकून ठेवायचं और तुमचं तुम्ही बघा ना आमचं कशाला वाकून बघताय तुमचं काय काय उघड पडलंय ते तुम्ही बघा कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी हा बरोबर काय बोललात फाटले आहे माझी पंचायत काय होते थोड्यांतर थोडी घराण्याची भाषा आपोप येते पण मग मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलात माझ्यावर समानार्थी शब्द शोधावा लागतो पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही त्याच्यामुळे फाटले ती फाटलीच आहे तेने ला ला ते नाही झाकून ठेवायचं मग उद्धव ठाकरे एनडीएत जाणार आता मध्ये कोणीतरी काढलं भुजबळ शिवसेनेत जाणार मला प्रश्न विचारले म्हटलं तुमच्याशी भुजबळ बोललेत नाही मी भुजबळांशी बोललोय नाही भुजबळ माझ्याशी बोललेत मग कशाला तुम्हाला या नसत्या उचाफात्या करायच्या मंत्री आहेत त्यांचं ते बघतील ना प्रत्येक जण आहे समजदार आहे तो त्यांच्या वाटेने चाललोय आम्ही आमच्या वाटेने वाटेन चाललो आहोत पण तुम्ही जी काय सांगड घालण्याचा प्रयत्न करताय आणि तुमचा अपय झाकण्याचा प्रयत्न करता आहात मी या सगळ्यांचा सत्कार केला खासदारांचा तर केलाच पण माझ्या योद्ध्या उमेदवारांचा सुद्धा केला आणि तो एवढ्यासाठी केला सांगता येत नाही मध्यावधी निवडणूक लागली तर त्यावेळेला तुम्ही खासदार होणार आहात हे सरकार काय चालेल असं मला वाटत नाही आणि चालू नाही असंच माझं मत आहे सरकार चालेल का सरकार पडेल का पडेल का नाही चालेल का नाही पडलंच पाहिजे पुन्हा निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करत